नमस्कार सगळ्यांना, माझं नाव rekha. तर बघा, मी दोन दिवस ॲडमिट होते आणि घरामध्ये तर खूप पसारा पडलेला होता. घरामध्ये दोन सायन हॉस्पिटलला ॲडमिट होते दोन दिवस, डोक्यात लागलेला मार डॉक्टरांनी सोडवलेलं आहे. मला बोलले का ओ पी डीला या, पण खूप गर्दी आहे, जागाच नाही आहे. मला तर खाली चटईवर इलाज केलेला आहे, एवढी ग हॉस्पिटल फुल आहेत. एमर्जन्सी वॉर्ड पण फुल आहेत, जनरल वॉर्ड पण फुल आहेत, सगळे फुल आहेत. दोन दिवस ॲडमिट होते, घरी आले तर घरामध्ये सगळे भांडे, घरामध्ये सगळा पसारा. एवढी आजारी असून घरात तसाच राडा होता, काय करायचं. नवरा पोरं जेवायसाठी वाट बघायचे, जेवायला आले घरी तर बरं वाटाना. आणि काय करू काय करू, मी पडले इकडे कोपऱ्याला की माझ्याकडे उठून बघायचे, उठून कधी आम्हाला करून खायला देते, भूक लागलेली त्यांना. खरंच खूप हाल वाटते हो दोन दिवस. नवऱ्याकडे पण पैसे नाहीत, असलं पैसे की जुगारात घालवतो आणि अशा टायमाला त्याकडे एक रुपया नसतो मग. आणि पैसे असले की त्याला टाईम नसतो, एक तर काम तर करतो नाही तर जुगार तर खेळतो. पैसा असला की जुगारीत उडवायचं, कधी बघायचं त्याच्याकडे एक रुपया नसतो. ॲडमिट झालं तर म्हणलं पैसे भरायचे सी टी स्कॅन करायला, तर म्हणलं माझ्याकडे पैसे नाहीत आणि गप्प बसला. पैसा नसला की घर सोडत नाही, आणि पैसा असला तो घरात थांबत नाही, असं आहे त्याचं. काय उपयोगाचा नाही, जो काम करून काहीच उपयोग होत नाही, तर करतोच काम त्यासाठी, जुगारीसाठी. त्यामुळे आम्हाला त्याचा काहीच फायदा नाही. देतो चार रुपये आम्हाला, तेवढं तोंड बंद करतो का त्याला खायला प्यायला टायमाला द्यावं म्हणून, तर त्याचा काहीच उपयोग नाही काम करून. पोराचा जरा पोरांनी सगळा खर्च हा केला जरा, तर पोरगा हाय म्हणून हाताशी आलं म्हणून काय वाटत नाही, तर काय केलं असतं मी. तरी मी सगळी प्रोसेस, मला सलाईन लावली नव्हती म्हणून मी सगळं प्रोसेस केली, इकडं जा तिकडं जा, कारण सरकारी याला खूप इकडं तिकडं खूप पळवते. तरी मी तेवढं तेवढं माझं दुखत होतं तरी मी इकडे तिकडे एवढं प्रोसेस केलं दिवसभर. काय करणार, म्हणजे तर अजून दुखतंय अजून माझं इथे बरंच अजून दुखत आहे. तरी मग मी आता थोडं काम आवरलं तर तुम्हाला दाखवते सगळं काम आवरले. मी आजारी आहे तरी पाठच्या कॅमेऱ्याने. बघ आता घर सगळं आवरलंय, किचन वगैरे सगळं साफसफाई केला, भांडे वगैरे घासून झालेले आहेत. तर सगळं हे आवरलेलं आहे. घर पण आता एवढं स्वच्छ, म्हणजे जरा धूळ झाली, जरा साफसफाई केली, त्यामुळं काही नाही. तर इकडे आहे जरा झाले सगळं. तर बघा, मी आता हे सगळं व्यवस्थित करून ठेवले. काही नाही, आता घरात नव्हते तर घरात खूप राडा पसारा, तर खुली वगैरे लादी वगैरे पुसून काढलेली आहे. कपडे वगैरे धुवून झालेले आहेत. तर पसारा आवरून झालेला आहे. तर बघा, आजारी पडलं तरी एवढं काम करावं लागतंय, नाहीतर मग घरामध्ये खूप घाण राडा सपाट होते, राडा रपाटा होते. स्वयंपाक करून दिला सकाळी उठून, त्यांना लवकर उठून स्वयंपाक करून दिला. नंतर मग मी आरामशीर मला जसं बरं वाटेल तसं मग मी काम केलं. तर बघा, दोन दिवसाच ॲडमिट होते, त्यांचे किती हाल होतात, टेन्शन येतं मला. सून पण एवढं लवकर आणू शकत नाही, मुलाचं वय नाही. सून आणून ती मुलगा माझं बघल का त्या सुनाचं बघल, आणून त्या पोराच्या डोक्याला टेन्शन, त्यामुळं खूपच अडचण आहे. तर माझे व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा. तर तुम्ही म्हणताल की हिच्या व्हिडिओमध्ये बघण्यासारखं काय आहे? बघण्यासारखं बरंच काय आहे, कारण मी एवढी आजारी आहे तरी पण मला घरातली एवढी जिम्मेदारी का घ्यावीच लागते, तेवढं करावंच लागतं. नाही करून परत ते घराचं तसाच राडा रपाटा तसाच दिवसभर राहतो. म्हणून म्हणते, आजारी मरेपर्यंत बाईला जिम्मेदारी निभावावी लागते. तर लाईक करा, शेअर करा. आता जास्त बोलत नाही, कारण माझं हे दुखत आहे बोललं की. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेवढे जास्तीत व्हिडिओ असतील तेवढे स माझे शेअर करा, मला सपोर्ट करा. चला, बाय.